खासदार श्रीकांत शिंदे, उद्योग मंत्री उदय सामंत व सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे हे धुळे शहरातील विविध विकास कामांच्या भूमिपूजनाप्रसंगी जिल्हा दौऱ्यावर आले होते. दुपारच्या सुमारास गोंदूर येथील विमानतळावर आगमन झालं असता शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत खासदारांसह दोघा मंत्र्यांचं जंगी असं स्वागत केलं आहे. त्यांनी केलेल्या स्वागतानं खासदार श्रीकांत शिंदेसह मंत्री उदय सामंत व दादा भुसे यांनी देखील तोंड भरून कौतुक केलं आहे. त्यानंतर मान्यवरांचा ताफा धुळ्याकडील नियोजित कार्यक्रमाकडे रवाना झाला.
धुळे जिल्ह्यामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले महाराष्ट्राचे युवा नेतृत्व, आमचे नेते आदरणीय संसदरत्न खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री आमचे मार्गदर्शक आदरणीय दादासाहेब भुसे व आमचे मोठे बंधुतुल्य सहकारी महाराष्ट्राचे खंबीर असं उद्योग मंत्री नेतृत्व आदरणीय उदयजी सामंत साहेब, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आमचे बंधुतुल्य सहकारी आदरणीय भाऊसाहेब चौधरी यांचं धुळे जिल्हा दौऱ्यावर या ठिकाणी आगमन झालं. या आगमनाप्रसंगी गोंदूर विमानतळावर चारही नेते मंडळींचं जंगी असा स्वागत धुळे जिल्ह्याच्या वतीने व माझे सर्व जीवाला जीव देणारे सहकारी मित्र बांधवांच्या वतीने गोंदूर विमानतळाच्या या प्रांगणामध्ये चौघी नेते मंडळींचं जंगी असं स्वागत करण्यात आलं. आणि शिंदखेडा तालुक्यामध्ये ज्या आपल्या आदिवासी समाजाच्या लहान बालिकेवर बलात्कार करून तिचा निगरून खून करण्यात आला, त्याचं निवेदन पण आदरणीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना देऊन लवकरात लवकर त्या बळी पडलेल्या भगिनीला त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी, आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या स्तरावरून प्रयत्न व्हावेत म्हणून श्रीकांतजी शिंदे साहेबांना त्या ठिकाणी विनंती करण्यात आली आणि त्या गोष्टीला त्यांनी दुजोरा दिला. आणि निश्चितच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे साहेबांना सांगून तातडीने त्या ठिकाणी कारवाई करण्यास मी सांगतो असं त्यांनी वचन या ठिकाणी दिलेले आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या बंधुतुल्य सहकारी मित्रांचं मी मनपूर्वक आभार मानतो. अशाच पद्धतीचं पाठबळ आणि आशीर्वाद तुमच्या सर्वांचा पाठीशी असू द्यावा ही आग्रहाची विनंती. जय.
याप्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले, महानगर प्रमुख संजय गुजराती, आमदार मंजुळा गावित, डॉक्टर तुळशीराम गावित, संपर्क प्रमुख प्रसाद ढोमसे, आशिष चौधरी, पंकज चौधरी, धीरज मोकळे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.